तलावातील घाण पाण्याचा बंदोबस्त करण्यासाठी महापालिकेने दिवसभरच्या कामाकरिता यावे यासाठी जुना वॉल्व बंद केला आहे.
सिद्धेश्वर तलावातील जुन्या व्हॉल्व्हमधून मैलमिश्रित पाणी येत होते. या पाण्यामुळे तलावातील पाणी प्रदूषित होत असल्याने तलावातील मासे, कासवांचा मृत्यू होत होता. शिवाय तलावातील पाणी दुर्गंधीयुक्त होत असल्याचे वृत्त प्रसिद्ध झाले होते. त्याची दखल महापालिकेने घेत शनिवारी सकाळी दुरुस्तीचे काम हाती घेतले. दुपारनंतर जुना व्हॉल्व्ह बंद करून तलावात येणारे दूषित पाणी बंद केले. सिद्धेश्वर तलावात पूर्वी पार्सिवल पाण्याच्या टाकीतून पाणी सोडले जात होते. ही पाईपलाईन पासपोर्ट ऑफिस ते पठाणबाबा दर्गाच्या खालून मंदिराच्या तलावात जात आहे. त्यासाठी ब्रिटिश काळात जमिनी अंतर्गत मोठी जलवाहिनी टाकण्यात आली आहे. आजही टाकी भरल्यानंतर वाया जाणारे पाणी या जलवाहिनीमार्फत तलावात येते. कधीतरी आणि कमी प्रमाणात येणारे पाणी त्या जुन्या पाईपच्या व्हॉल्व्हजवळ साचून राहते. त्या ठिकाणी शेवाळयुक्त व गढूळ पाणी दिसून येते. यामध्ये बाहेरील सांडपाणी व गटारीचे पाणी मिसळत असल्याचा आरोप होत होता. याबद्दलची बातमी बीआरने प्रसारित करून महापालिकेचे लक्ष वेधले. महापालिकेने तातडीने काम हाती घेत ते पूर्ण केले.